लोक काय म्हणतील? लोक काय म्हणतील हा आजार कित्येक जणांना जडलेला आहे. दिसत तर नाही पण खूप त्रास होतो. हा विचार डोक्यातून काढणे अतिशय गरजेचे आहे. लोक काय म्हणतील हा विचार जर डोक्यातून कसा काढायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चार मेंढरं अस चरत असताना एका मोठ्या डबऱ्यात चार मेंढकं पडलेले होते. त्यातून एक मेंढक उडी मारून बाहेर यायचा प्रयत्न करत होता, पण तो बाहेर पडू शकला नाही. दुसऱ्या मेंढकाने प्रयत्न केला, तो पण अपयशी ठरला. आता तिसरा मेंढक प्रयत्न करू की नको विचार करत होता. त्याला अपयशी झालेल्या मेंढकांनी सांगितले, नको करू प्रयत्न, तू बाहेर पडू शकणार नाही. तरीही त्याने एक वेळा प्रयत्न केला आणि अपयशी ठरला. तिन्ही मेंढक अपयशी ठरले. आता तिन्ही चौ चौथ्याला ओरडून ओरडून वारंवार सांगायला लागले की तू प्रयत्न करू नको, काहीही फायदा होणार नाही. परंतु चौथ्या मेंढकाने एक उंच उडी मारली आणि चमत्कार झाला. तो डबऱ्यातून बाहेर पडला. कारण चौथा मेंढक बहिरा होता. त्याला इतर तिघांनी जे ओरडून ओरडून सांगितले ते ऐकूच आले नाही. आपल्या प्रयत्नात तो यशस्वी झाला. कहाणी सांगायचं तात्पर्य आपल्याला समजलं समजलंच असेल. लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपण आपले कार्य चांगल्या मनाने व ठामपणे चालू ठेवावे. लोकांचे ऐकल्यानंतर जंगलाच्या वाघाला सुद्धा सर्कशीमध्ये नाचायला तयार व्हावं लागतं. लोक पेरू गोड हाय नव विचारतात आणि तिखट मीठ लावून खातात. तर लोक काय म्हणतील याचा विचार आपल्या डोक्यातून कायमस्वरूपी काढण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपल्या स्वभावामध्ये आणल्या पाहिजेत आणि आपण असे काय करू शकतो की लोकांचे म्हणणे माझ्या आपल्या मनावर परिणाम करणार नाही, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका. टीप नंबर एक, स्वतःच्या ध्येयावर स्वप्नांवर लक्ष केंद्रित करा. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत ना त्यांची प्रत्येकाची मतं वेगळी आहेत. प्रत्येकाचे जगण्याची जीवनशैली वेगळी आहे. प्रत्येकाची स्वप्न वेगळी आहेत. कारण काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे ती आप आपली मतं वेगवेगळी मांडत राहणार. पण तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर चढायचं आहे, तुमची कोणती स्वप्न आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याचाच फक्त विचार करा. बाकी जगाचा विचार करून तर फक्त आपण स्वतःचे नुकसान करून घेत असतो.
आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला जितके प्रामाणिक प्रयत्न करता येतील तितके करा. लोक म्हणतील तू हे करू शकणार नाहीस, तू हे कशाला करतोस, तुला हे जमणारच नाही, अशा नकारात्मक गोष्टी बऱ्याच वेळा आपल्या कानावर येतील. पण या गोष्टींना किती मनावर घ्यायचं आणि आपल्या मनावर वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम करून घ्यायचा हे फक्त आपल्याच हातात असतं. लोक काय बोलतच राहणार. लोक चांगलं केलं तरी बोलतात, वाईट केलं तरी बोलतात. मग आपलं चांगलं काम, प्रामाणिक कष्ट करत राहायचं. लोक काय म्हणतील या विचाराने आपल्या स्वप्नाकडे जाण्यासाठी, ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण कुचराहीपणा थांबलो, हार मानली तर नक्कीच लोकांना काही फरक पडणार नाही. फरक तर तुम्हाला स्वतःला पडणार आहे. तुमचे नुकसान होणार आहे. त्यावेळेला लोक काय तुम्हाला रडताना पाहायला उत्सुकच असतील. पण ज्या वेळेला तुम्ही प्रामाणिक कष्ट, मेहनत करून तुमच्या स्वप्नांमध्ये यावर लक्ष ठेवून हळूहळू पुढे जात राहाल आणि यशस्वी व्हाल, त्यावेळेला हे नकारात्मक बोलणारे लोक तुम्हाला शाबाशी देण्यासाठी येतील. तू हे कसं केलंस हे विचारतील आणि तुमचे चांगले नाव काढतील. त्यामुळे ध्येयावर आणि स्वप्नांवर लक्ष ठेवणे अतिशय गरजेचे आहे. लोकांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण काय करू शकतो की ज्यामुळे हेच लोक आपल्याकडे पाहतच बसतील हे बघा. टीप नंबर दोन, प्रत्येकाची सहमती घेऊ नका. आपल्याला काय सवय असते, एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण प्रत्येकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कुठेतरी आपले मन थोडेसे कमकुवत असते. मी हे करू का नको असं वाटत असतं. पण मित्रमैत्रिणींनो, आपल्या मतावर ठाम राहायला शिका. प्रत्येकाची मत वेगवेगळी असू शकतात आणि आपण प्रत्येकाची आपल्या कामासाठी सहमती मागतो तर प्रत्येकाची मतं वेगळी येतील आणि आपली मानसिकता खूप खराब होईल. मी कोणता निर्णय घेऊ, काही चुकीचं तर होणार नाही ना, अशा नकारात्मक गोष्टींना आपण स्वतः आमंत्रण देऊ. त्यामुळे सल्ला घ्या, पण अतिशय अनुभवी एखाद्या व्यक्तीचा घ्या. प्रत्येक वेळेला सर्वच लोकांची मतं जपण्याचा काहीच गरज नाही. हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, याचं मत काय आहे, त्याचं काय आहे, या भानगडीत पडलाच तर तुम्ही कधीच एक योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. तुमच्या मनाला काय वाटत आहे, तुमचं मत काय आहे यावर जास्त भर द्या आणि मग इतरांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. बघा, तुमच्या आयुष्यात जो काही तुम्ही निर्णय घ्याल तो योग्यच असेल. टीप नंबर तीन, इतरांना खुश ठेवण्याच्या भानगडीत पडू नका. आपण काय करत असतो की समोरच्या व्यक्तीला सतत आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मी त्याला असं बोललो, तसं बोललो तर तो मला काय म्हणेल, म्हणून प्रत्येक वेळेला त्याचंच बोलणं ऐकून घेऊन आपण स्वतःला त्रास करून घेत असतो. आजूबाजूची प्रत्येकच व्यक्ती आपल्यामुळे खुश आनंदी राह राहणार नाही हे लक्षात घ्या. आपण कितीही कोणासाठी काहीही केलं तरीही समोरचा व्यक्ती आपल्याकडून जास्तच अपेक्षा ठेवायला लागेल. आणि आपण त्याच्या त्या अपेक्षा नाही पूर्ण केल्या तर तो नक्कीच आपल्याला वाईट साईट बोलणार. तर प्रत्येक वेळेला समोरच्याची अपेक्षाच पूर्ण करायचीच नाही, म्हणजे तो व्यक्ती त्याच्या लिमिटेशनमध्ये राहायला शिकेल. आता आपण इथे काय विचार करतो, मी याचं नाही काम केलं तर तो मला काय म्हणेल. असे कित्येक उदाहरण आहेत की ती आपण इतरांना खुश करण्यासाठी करत असतो. तर असे न करता स्वतःला महत्त्व द्या. समोरच्या व्यक्तीच्या खुश ठेवण्याच्या भानगडीत पडून स्वतःचा आनंद कधी गमावून बसाल हेच तुम्हाला कळणार नाही. कारण समोरच्या व्यक्तीचं कितीही तुम्ही मन जपण्याचा प्रयत्न केला तरी एक ना एक गोष्ट त्या व्यक्तीला तुमची खटकणारच आणि त्याच गोष्टीवरून ती व्यक्ती तुम्हाला त्रास द्यायला सुरू करणार. त्यामुळे आजूबाजूच्या सर्वच लोकांना खुश ठेवण्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. टीप नंबर चार, स्वतःवर विश्वास ठेवा. कित्येक वेळेला काय होतं, आपण स्वतःवर विश्वास तर ठेवतो, मला हे करायचं आहे आणि मी ते करूनच दाखवणार असा इतका खंबीर विश्वास आपल्याकडे असतो. पण काय होतं, एखादी गोष्ट लोकांनी आपल्याला नकारात्मक सांगितली की आपला हाच विश्वास डगमगायला लागतो. जे लोक नकारात्मक बोलतात त्या लोकांकडे आपण लक्ष द्यायला लागतो आणि आपले जे खंबीर ध्येय असते ते कुठेतरी कमकुवत पडत जातं. एक लक्षात घ्या, आजूबाजूची लोक आपल्याला खंबीर नाही तर कमकुवत पाहायला पसंत करतात. त्या लोकांना आपल्याला जिंकलेला नाही हारलेला पाहायला आवडतं. त्यामुळे आता आपण ठरवायचं की आपला स्वतःवरचा विश्वास नकारात्मक गोष्टींनी कमकुवत करायचा की खंबीर ठेवायचा. लोक काय म्हणतील ही भीती मनामध्ये ठेवून आपण स्वतःची इतके नुकसान करून घेत असतो की वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला हे कळते की मी आज अपयशी आहे तरी मला लोक नाव ठेवत आहेत, बोलत आहेत आणि हे लोक काय म्हणतील या भीतीने मी कित्येक गोष्टी करण्यापासून थांबलो. म्हणून मित्रमैत्रिणींनो, वेळ आहे तोपर्यंत या लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुम्हाला ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी बरं का करायचं आहे त्या करा. तुमच्या आयुष्यात तुम्ही कसे यशस्वी व्हाल याकडे लक्ष द्या. लोक काय बोलतील बोलतील शांत बसतील.
टीप नंबर पाच, सकारात्मक नातेसंबंध किंवा मित्रमैत्रिणी जो जोपासा. मित्रमैत्रिणींनो, ज्या वेळेला आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतात, आपले मन उदास निराश होते, आपल्या मनाचे खच्चीकरण होते, त्यावेळेला आपल्याला सकारात्मक गोष्टींची गरज असते आणि या सकारात्मक गोष्टी आपल्याला आपले पॉझिटिव्ह मि मित्रमैत्रिणी किंवा पॉझिटिव्ह नातेसंबंधांपैकी कोणीतरी देऊ शकतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहायचं. जरी आपल्याला एखाद्या वेळेला अपयश आलं तरी इतर लोकांनी आपल्याला दोष दिला किंवा चुकीचे म्हटलं तरी हे सकारात्मक लोक आपल्याला आधार देतील, धीर देतील की तू हार मानू नको, तू आणखीन प्रयत्न कर असे सांगतील. प्रत्येकच गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडून आपण यशस्वी होऊ असे नाही, तर यशापर्यंत जाण्यासाठी पहिल्यांदा अपयशाची बाहेर चढावीच लागते. असा कोणीच नाही की तो पहिल्याच प्रयत्नात यशाच्या शिखरावर पोहोचला आहे. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार स्वतःची असायला हवेत. तरीही त्यातूनही वाईट वेळेमध्ये तुमचे खच्चीकरण झाले तर तुमच्या संपर्कात असलेले सकारात्मक लोक तुम्हाला पुन्हा सकारात्मक विचार करायला भाग पाडतील. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, लोक काय म्हणतील या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि सकारात्मक लोक काय म्हणतात याकडे आवर्जून लक्ष द्या आणि त्यांच्या गोष्टी मनामध्ये सेव्ह करून ठेवा. यामुळे तुमचा खूप जास्त फायदा होईल. टीप नंबर सहा, नकारात्मक विचार करूच नका. हे नकारात्मक विचारच असतात की जे लोक काय म्हणतील याकडे आपल्याला खेचत असतात. या नकारात्मक विचारांमुळेच लोकांचा प्रत्येक शब्द आपल्या मनावर परिणाम करत असतो. लोक एखादा जरी नकारात्मक शब्द आपल्याला बोलले तरी त्या शब्दासाठी आपण स्वतःला कितीतरी जास्त त्रास करून घेत असतो. सतत आपण त्याच गोष्टींचा विचार करत बसतो. तर मी म्हणजे म्हणते नका नकारात्मक विचार करायचेच का? करायचेच नाहीत. सतत नकारात्मक गोष्टींमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी शोधायला शिकायचं. नकारात्मक गोष्टी आहेत त्या पूर्णपणे इग्नोर करण्याचा प्रयत्न करायचा आणि सकारात्मक गोष्टी लक्षात घ्यायच्या. ज्या वेळेला लोक तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे दोष देऊन त्रास देऊ लागतात त्यावेळेला तुमचे विचार चांगले असणे अतिशय गरजेचे असते. आपल्या आयुष्यामध्ये वाईट चांगल्या दोन्ही गोष्टी सामावलेले असतात, पण आपण ठरवायचं चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं की वाईट. देऊन काय फायदा होणार आहे हा प्रश्न आपल्या मनाला विचारायला. मग या प्रश्नाचे उत्तर आपण स्वतःच स्वीकारले पाहिजे की वाईट विचार करून काहीच फायदा नाही, म्हणून नेहमी चांगलेच विचार करायचे, चांगला चांगल्याच गोष्टी आचरणात आणायच्या.
टीप नंबर सात, कामावर विश्वास ठेवा. आपल्या कामावर आपला विश्वास नसेल तर इतर लोक काय ठेवणार आहेत? आपणच जर आपल्या कष्टाबद्दल कमकुवत असू किंवा मी हे का करत आहे असा विचार करत असू तर लोक तुम्हाला तसेच समजणार. जर सतत लोक तुम्हाला नाव ठेवत असतील की तू असा आहेस आणि तू तसा आहेस, तर या वेळेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काम करत आहात ते प्रामाणिक आहे का, चांगले आहे का, योग्य मार्गाने करत आहोत का याची एकदा खात्री करून घ्या. आणि जर तुम्ही खरंच प्रामाणिक काम करत आहात तर तुमच्या कामावर इतका विश्वास ठेवा की लोक काय म्हणतात याचा तुमच्यावर काहीच फरक पडला नाही पाहिजे. आणि तुमचे हे प्रामाणिक कामच पाहून हे नाव ठेवणारी लोकं चकित झाली पाहिजेत. लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील याचा विचार न करता तुमच्या कष्टावर आणि तुमच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. मग बघा लोक हिंमतसुद्धा करणार नाही तुम्हाला काहीतरी म्हणण्याची. टीप नंबर आठ, अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ही सगळ्यात मोठी कृती आहे की जी आपल्याला मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवत असते. आपण सतत वितरणकडून इतरांकडून अपेक्षा करत असतो की मला पाठिंबा द्यावा किंवा माझी चौकशी करावी, मला धीर द्यावा, मला मदत करावी, मला चांगले म्हणावे. तर असे होणार नाही. प्रत्येकाची मत वेगळी आहेत, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे कधीही कोणाकडूनही चांगल्याच गोष्टींची अपेक्षा करू नका. मनाची तयारी ठेवा की काही लोक आपल्याला आवर्जून आपल्याला त्रास होईल असंच काहीतरी बोलतील आणि हेच ते लोक असतात की जे आपल्याला सतत काही ना काही बोलून टॉर्चर करत असतात. तर मग अशा लोकांकडून अपेक्षाच करायचे नाही की आपल्याला ते पाठिंबा देतील, चांगले म्हणतील किंवा शाबाशी देतील. बघा, तुम्ही जर अशा लोकांना ओळखून यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या नाहीत तर तुम्हाला मानसिक त्रासापासून सुटका मिळेल. या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपण जर चांगलं काम करत आहोत, आपला निर्णय योग्य असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार स्वतःवर करून घेऊ नका. कारण हे लोकच असतात जे आपण अपयशी झाल्यानंतर आपल्याला हसतात आणि यशस्वी झाल्यानंतर टाळ्या वाजवतात. म्हणून लोक काय म्हणतील या गोष्टींचा विचार सोडून द्या. या लोकांसाठी कान बंद करून घ्या आणि पुढची वाटचाल सुरू ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात असे खच खच्चीकरण करणारे लोक आहेत आहेत का? कमेंटमध्ये हो किंवा नाहीमध्ये उत्तर नक्की द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.